नागरीकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी दक्ष असणारे व्यक्तीमत्व म्हणजे हॅप्पी सिंग, अशा शब्दात आमदार प्रशांत ठाकूर यांनी अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हॅप्पी सिंग यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य आणि भाजपचे युवा नेते हॅप्पी सिंग यांचा वाढदिवस मंगळवारी साजरा झाला. यानिमित्त त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन तसेच ज्येष्ठ नागरिकांना शर्ट पीस आणि ज्येष्ठ नागरिक महिलांना साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन कामोठेमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, चिटणीस विद्या तामखेडे, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, कामोठे मंडळाचे माजी अध्यक्ष रवी जोशी, हर्षवर्धन पाटील, हरमिंदर कौर, सुशील शर्मा, कामोठे मंडळ उपाध्यक्ष अमोल सैद, युवा मोर्चा कामोठे मंडळ अध्यक्ष तेजस जाधव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी हॅप्पी सिंग यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
खरं तर हॅप्पी सिंग यांनी गेल्या काही कालावधीमध्ये संपूर्णपणानं या कामोठे आणि परिसरातल्या समाजासाठी स्वतःला झोकून दिलेलं आहे. आपण सगळेजण जे या परिसरामध्ये राहतो, या परिसरामध्ये राहणारे आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, इथं आमच्या सगळ्या ज्येष्ठ माता भगिनी आहेत, या प्रत्येकाला शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी ते आहेत. या ठिकाणी या ठिकाणी भाभी आहेत आणि त्यांची सगळी टीम ही सातत्यानं प्रत्येक दिवसाला, प्रत्येक तासाला तुमच्या आमच्यासाठी काम करते आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे तरुण मंडळी असतील, या तरुण मंडळींना सुद्धा हॅपी सिंग यांच्या माध्यमातून त्यांच्या सर्व पद्धतीच्या कार्यक्रमांच्यासाठी सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीचं सहकार्य हे ते करत असतात. दिवस असू द्या, रात्र असू द्या, या सर्वांना, आपल्या सर्वांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी सुद्धा ते सातत्यानं दक्ष असतात. आणि त्याच्यामुळे आज आपल्या कामोठा परिसरामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या पातळीवरती आज ज्या प्रत्येक नागरिकाला कुठल्याही पद्धतीची अडचण येते, आमच्याकडे जर कुठल्या कार्यकर्त्यांनी फोन केला तर आम्ही त्याला विचारतो, बाबा तिथे जवळपास कुठला कार्यकर्ता ओळखीचा आहे का? त्यांना दोन नावं सांगता येतील ना येतील, पण एक नाव हॅपी सिंग हे मात्र त्या सगळ्यांना माहिती असतं. आणि त्यामुळे हॅपी सिंग हे अडीअडचणी सोडवण्याच्या बाबतीमध्ये सातत्यानं दक्ष असलेला असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आपण सगळेजण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. मी निश्चितपणानं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आपल्या सर्वांना माहिती आहे, आमच्यापेक्षा तुम्ही इथे उपस्थित असलेले सगळेजण जास्ती हॅप्पीला ओळखताय. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणं, कोणीही हाक मारली, कुठलीही अडचण असली तरी सुद्धा ती अडचण असेल दूर करणं आणि आलेल्या प्रत्येकाचं काम करून घेणं, हे सगळं काम हा हॅप्पी सातत्याने करत असतो. माननीय महाराजांनी आपल्या अमोघ अशा वाणीतून आपल्या सगळ्यांना हॅप्पीबद्दलही सांगितलं आणि महाराष्ट्रातली जी संत परंपरा आहे आणि त्या संत परंपरेतलं एक शिरोमणी जे आहे नामदेव महाराज, आणि त्यांनी तिकडे जाऊन जे पंजाबला जाऊन जे काम केलं, म्हणजे महाराष्ट्र आणि पंजाब याच्यामधला जो सेतू बांधला आणि तोच सेतू आज महाराजांनी या ठिकाणी सांगितला की हॅप्पी आहे पंजाबचा, पण आपल्या ठिकाणी आपल्या माणसामध्ये या ठिकाणी आगरी, कोळी, कराडी, मराठा सगळ्या समाजामध्ये सगळ्या समाजामध्ये राहून त्यांचं काम करणं आणि त्यांना सगळ्यांना आपलंसं करणं, असा आपला हॅप्पी याला उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचेच आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीमागे राहू ही शुभेच्छा देतो.
आम्ही गेल्या वर्षी सुद्धा इथे आलो होतो आणि खरोखरच ज्याच्यावर भरभरून या भागातली जनता प्रेम करते आणि आज त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा आमच्या भगिनी या सुद्धा त्यांच्या पाठीशी सावलीसारख्या असतात, हे आम्ही आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि अशा या हॅपी सिंगला भारतीय जनता पार्टी तर्फे रायगड जिल्ह्यातर्फे मी उदंड आरोग्यदायी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो माझ्या परिवाराकडनं आणि माझ्याकडनं, आणि त्याला त्याचं उज्ज्वल राजकीय भवितव्य, मी मी नेहमी त्यांचे फोटो बघत असतो. त्या दिवशी अमित भाई शहांबरोबर त्यांचा फोटो होता, देवा भाऊ तर त्यांना नेहमी भेटत असतात, तर मी कधी कधी त्याला गमतीने म्हणतो, अमित हॅपी भाई जरा ध्यान रखो. तसंच आहे, अतिशय चांगला हसतमुख असा मित्र आहे तो, आणि असाच तू मोठा होत राहा या माझ्या भरभरून तुला शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.